व्हिडिओ क्रमांक सहा. ह्या साईडला पण आपण कारखान्याच्या साईडला पाणी सोडलेलं आहे. ते आता निम्म्यातून पुढे चालू आहे. आता जाऊन आपण तो हॉल चालू करायचा आहे, जेणेकरून पूर्ण साईडला ह्या या साईडला जी तीस झाडे आहेत त्या तीसच्या तीस झाडांना पाणी एक पंधरा ते वीस मिनटं मिळेल, कारण ऑलरेडी आता पंधरा मिनटं झालेले आहे पाणी सुटून. इथं हॉल आहे, तो हॉल आपण थोडासा मोठा करू. थोडासा मोठा केलेला आहे, कारण या साईडला आता पंधरा मिनटं झाड पाणी गेलेलं आहे. बघा, पाणी भरपूर मिळत आहे झाडांना. फक्त आठवड्यातून एक तास, जास्त नाही, एक तास तुम्ही वेळ काढा झाडांसाठी. तुम्ही जे पाच झाडे दहा झाडे लावल्यात ते चांगली वाढू शकतील. ते पाहू शकता पाणी चालू आहे. विचार करा, ह्या माळ रानावर आम्ही ही झाडे जगवलेली आहेत. त्यात वैशिष्ट्यच तुम्हाला सांगतो, हे नारळाचं झाड. तर ह्या माळ रानावर नारळाचं झाड जिवंत आहे गेले सहा महिने. ह्याच्यावरनं विचार करा की निगा कशी राखली जाते झाडांची. हे ग्राउंडवर खूप मोठं ग्राउंड आहे, चारशे मीटरचं पूर्ण ग्राउंड आहे. ते व्यायामाला मुले देखील येतात आणि त्याच्यामुळे त्यांना उन्हात थोडं बसण्यासाठी काहीतरी आधार असावा म्हणून आम्ही झाडे लावलेली आहेत. आणि ती झाडे तीन वर्षे पूर्ण झालेली आहेत. अजून एक ते दोन वर्ष जर या झाडांना व्यवस्थित निगा राखली तर पुढचे पन्नास वर्ष ही झाडे आपल्याला सावली देतील. फार काय लागत नाही या झाडांना. आठवड्यातून एक तास फक्त तुमचा तुम्ही द्या, झाडे आयुष्यभर तुम्हाला साथ देतील. थोडं बोरिंगचं पाणी असल्या कारणानं मग क्षार येतं आणि त्याच्यामुळे पाणी बंद होतं. आणि थोडंसं असं बडवावं लागतं, थोडंसं असं ठोका दिला पाईपवर तर ते पाणी येतं परत. उदाहरणार्थ आता येतं बघा, बंद आहे, चालू झालं पाणी.
थोडं झाड वाळलेलं आहे. आपण काल जर पाणी घातलं होतं, आज पुन्हा बघू पाणी येतं का. पाण्याचं प्रेशर जरा कमी आहे, त्यामुळे एक दोन तीन चार पाच सहा सहा झाडांना आपण थोड्या वेळानं बारडीनं पाणी घालायचं आहे. हे झाड बघितलं तर एक झाड वाळलेलं होते एक आठवड्यापूर्वी, आता कसं फुललेलं आहे झाड. आता हे झाड आहे, ह्या झाडाला देखील थोडंसं पाणी कमी पडते. आपण थोड्या वेळात बारडीनं पाणी घालू. ते पाहाल टाकी पाण्याची, तिथून आपण पाणी घेऊन ही टाकी आहे शेजारील पोपट सुतार या व्यक्तीची, त्याच्या मदतीने त्याच्यातून थोडं बारडीने पाणी घेऊन आपण ह्या झाडांना घालायचं आहे. तर ह्या साईडची पूर्ण लाईन आहे, तुम्ही पाहू शकता झाडे कशी आहेत ही. एकंदरीत शेवटच्या एक आठ सात ते आठ झाडांना पाणी येत नाही आहे, ते थोड्याच वेळात आपण त्याला बारडीने पाणी घालू. आठवड्यातून किमान एक पाच लिटर ते दहा लिटर एका झाडाला पाणी जर दिला तर ते झाड पावसाळ्यापर्यंत निवांत जगू शकते. पावसाळ्यामध्ये तीन महिने त्याला भरपूर पाणी मिळतं आणि असे पाच वर्ष जर तुम्ही जपला झाडांना पुढे परत काही करावं लागत नाही त्यांना. बदामाची लावा झाडे, जास्तीत जास्त बदामाची झाडे लावा. एक तर बदामाची साईज मोठी होते, फास्ट वाढते आणि खूप सावली देते. तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, मदतीमुळं हे एकशे दहा झाडे जगवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून आपल्याला सपोर्ट करा. पाण्याची हे वाढलेली आहे बघा.
पाण्याचं स्पीड वाढलेलं आहे. ते मित्र व्यायाम करतात. पाण्याचं स्पीड वाढलेलं आहे, त्यामुळे पुढं आता पाणी येण्याची शक्यता जास्त आहे. कडेपर्यंत कदाचित जाईल पाणी. तर आता जिथून आपण हॉल चालू केलेला आहे तिथं जाऊ परत. त्याच्यामुळे आपल्याला कळेल की त्याच्या पलीकडे सात ते आठ झाडे आहेत, त्याला हे पाणी थोडंसं प्रमाण वाढवू पाण्याचं, त्यांनाही पाणी जाईल. हा माझा प्रोग्राम असतो बघा मित्रांनो, सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत रविवारी. इतर दिवशी पण असतो, पण रविवारी सुट्टी असल्यामुळे सात ते दहा, इतर दिवशी सात ते आठ साडेआठपर्यंत असतो आपण. ज्यावेळेला मी इकडे घरी असेल त्यावेळेला. बाहेरगावी वर्किंगला गेल्यानंतर मग आल्यानंतरच. हा हॉल आहे इथे. हॉल आपण मगाशी थोडा वाढवला होता. चाललेलं आहे पाणी, भोवती चाललेलं आहे पाणी. आपण वाढवून गेलो होतो. चालू आहे.